काय तुम्ही सुद्धा हॉलिडेज प्लॅन करत आहात आणि त्यासाठी हॉटेलची बुकिंग करत आहात किंवा बुकिंग केली असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या स्कॅमर्सने सामान्य लोकांना फसवण्यासाठी अनेक पद्धती शोधलेल्या आहेत. आपल्याला समजत देखील नाही आणि आपण ह्या स्कॅमर्सच्या जाळ्यात अडकलो जातो आणि पुढे ह्यातूनच आपलं मोठं नुकसान होणार असतं. Digital scam, payment scanner scam, digital arrest, बनावट वेबसाईट, खोटे फोन अशा अनेक नवीन पद्धती वापरून स्कॅमर्स लोकांची फसवणूक करत आहेत. आता स्कॅमर्सची अजून एक नवीन पद्धत समोर आलेली आहे आणि ह्या घटनेत एका व्यक्तीचं सुमारे साठ हजार रुपयांचं नुकसान झालेलं आहे. दिल्लीतील एका रहिवाशाने गोव्यात राहण्यासाठी साठ हजार रुपयांना हॉटेल बुक केले होते. जेव्हा तो गोव्यात पोहोचला तेव्हा त्याला कळलं की त्याने बुक केलेलं हॉटेल प्रत्यक्षात अस्तित्वातच नव्हतं. हॉटेल बुकिंगच्या नावाखाली सायबर फसवणूक करणाऱ्यांनी संबंधित व्यक्तीची फसवणूक केली. हॉटेल बुकिंगच्या नावाखाली सामान्य लोकांना फसवण्यासाठी सायबर गुन्हेगार एक बनावट वेबसाईट तयार करतात आणि ह्या वेबसाईटमध्ये ते हॉटेलचे मूळ फोटो आणि ग्राहकांचे रिव्ह्यू देखील जोडतात. त्यामुळे ही बनावट वेबसाईट अगदी खऱ्यासारखी वाटते आणि अशा वेळी सामान्य लोकांना ह्यातील फरक शोधणं फार कठीण होतं. बुकिंगसाठी खऱ्या वेबसाईटऐवजी बनावट वेबसाईटवरती पैसे भरतात आणि ह्या स्कॅमर्सच्या, ह्या सायबर स्कॅमर्सच्या जाळ्यात अडकतात. सायबर गुन्हेगार अनेकदा हॉटेल कर्मचारी असल्याचे भासवून लोकांशी संपर्क साधतात. बरेच लोक त्यांना बुकिंगसाठी आवश्यक ती माहिती देतात, ज्यामुळे फसवणूक करणाऱ्यांना त्यांच्या खात्यांमध्ये प्रवेश करण्याचा मार्ग मिळतो आणि त्यामुळे ऑनलाईन बुकिंग जर करत असाल किंवा करताना काळजी घेणं गरजेचं आहे. तर अशा घोटाळ्यांपासून वाचण्यासाठी या चार गोष्टी लक्षात ठेवा. नंबर एक, नेहमी विश्वासू वेबसाईटवरून बुकिंग करा आणि बुकिंग करण्यापूर्वी वेबसाईटची पडताळणी करा. नंबर दोन, सोशल मीडियावरील मोहक जाहिरातींना बळी पडू नका. नंबर तीन, जर कोणी मोठी सूट देत असेल तर त्याकडे संशयाने पहा. इतर ठिकाणी त्याबद्दल आधी चौकशी करा. नंबर चार, जर कोणी हॉटेल कर्मचारी असल्याचे भासवत संवेदनशील माहिती विचारत असेल तर ताबडतोब कॉल डिस्कनेक्ट करा आणि तुमची माहिती शेअर करू नका. आजकाल अशा घटनांमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत हॉटेल किंवा रूम जागा बुक करण्यासाठी विचार करत असाल तर काळजी घेण्याची खूप गरज आहे. त्यामुळे एकूणच असे हे सायबर गुन्हे टाळण्यासाठी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे लोभ किंवा निष्काळजीपणामुळे कोणत्याही वेबसाईटवरती क्लिक करू नका आणि पुढे पश्चाताप होईल अशी परिस्थिती येऊ देऊ नका. तसेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या NavaRashtraच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.